ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी नगर परिषदेवरती भगवा झेंडा फडकवून आपली सत्ता आल्यानंतर शहरामधील प्रभाग क्रमांक 7 मधील लक्ष्मीनगर आणि खळवाडी येथील घरकुलाचा प्रश्न तातडीनं मार्गी लावण्याचं काम केलं जाईल, असा शब्द युवा नेते अक्षय कर्डिले यांनी नागरिकांना दिलाय. 26 नोव्हेंबर रोजी सकाळी शहरामधील प्रभाग क्रमांक 7 मधील लक्ष्मीनगर येथील लक्ष्मीनगर इथे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी श्री महालक्ष्मी देवीची आरती केली. त्यानंतर नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी अक्षय कर्डिले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रभाग क्रमांक 7 मधील भाजपचे उमेदवार संतोष रघुदास जगधने आणि सिंधू सुभाष डावखर तसेच सामाजिक कार्यकर्ते निलेश जगधने, एकनाथ जगधने, भाऊसाहेब जगधने, बापूसाहेब जगधने, सचिन जगधने, सनी जगधने, प्रकाश जगधने, दत्तात्रय जोगदंड, विकास साळवे, सोनू डावखर, श्रीकांत डावखर, संदीप डावखर, आकाश वाघ, सुनीता डावखर, संगीता साळवे, छाया डावखर, पल्लवी डावखर, विठाबाई जगधने, माया डावखर, स्वामी भुजाडी, सचिन मेहत्रे, उमेश शेळके, सतीश फुलसौंदर, अजित डावखर आदींसह प्रभागामधील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अक्षय कर्डिले पुढे म्हणालेत की स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले आज आपल्यामध्ये नाहीयेत. ते असते तर फार मोठी ताकद आपल्या पाठीशी असती. त्यांची उणीव नेहमीच भासणार आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिकांच्या समस्या आहेत. नगर परिषदेवरती आपली सत्ता आल्यानंतर लक्ष्मीनगर आणि खळवाडी येथील घरकुलांचा प्रश्न तातडीनं मार्गी लावला जाईल. त्याचप्रमाणे इतर काही समस्या आहेत त्या देखील मार्गी लावण्याचं काम केलं जाईल, असा शब्द अक्षय कर्डिले यांनी प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांना दिला. तसेच भाजपच्या सर्वच उमेदवारांना निवडून आणण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय.
राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरे जातोय. 2 डिसेंबरला आपलं मतदान होणार आहे आणि त्याच अनुषंगाने वॉर्ड क्रमांक 7 या ठिकाणी आम्ही महालक्ष्मींची आरती करून नारळ फोडून या वार्डाचा प्रचाराचा शुभारंभ केलाय. नगर अध्यक्षपदाचे उमेदवार सुनीलजी पवार तसेच आपल्या नगरसेवकाचे 7 नंबर वॉर्डचे उमेदवार आदरणीय संतोषजी जगधने तसेच आमच्या सौ सिंधुताई डावकर या उमेदवार आहेत आणि यांचा प्रचाराचा नारळ फोडून आज आम्ही या वार्डामध्ये फेरी मारण्यासाठी सुरुवात करत आहोत. प्रचार चालू आहे. आमचे उमेदवार हे प्रत्येक घरोघरी जाऊ राहिलेत. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. राहुरीच्या जनतेमध्ये एकच आवाज आहे की यावेळी कुठल्याही परिस्थितीत बदल घडला पाहिजे. बदल याकरता घडला पाहिजे की भविष्यामध्ये विकास काम करायचे, परिवर्तन घडवायचे आणि राहुरीचं भवितव्य हे चांगल्या पद्धतीने गेलं पाहिजे, हे सगळ्या मतदारांमधून ऐकायला येतंय. निश्चितपणे या वार्डामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत.
आज आता मी फिरत असताना नागरिकांशी संवाद साधतोय, तर नागरिकांच्या चेहऱ्यावरती मोठा प्रश्न आहे की अनेक वर्षांपासून आपण आता राहुरी पालिकेच्या एरियामध्ये राहतोय, 7 नंबर वार्डामध्ये राहतोय. तर आता इथं गेल्या 40-50 वर्षामध्ये अनेक अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक योजना इथं राबवल्या गेलेल्या नाहीत, बरेचसे प्रश्न आज तयार झालेले आहेत. म्हणून आता कुठंतरी हे थांबलं पाहिजे आणि कुठंतरी आपलं परिवर्तन घडून आपला भविष्य तरी चांगलं गेलं पाहिजे, हे प्रत्येकाच्या आज मनामध्ये येत आहे. आणि नक्कीच मला आज फिरत असताना एवढाच विश्वास येतोय की प्रत्येकाचा विश्वास हा कर्डिले साहेबांवर आहे आणि सदैव राहणार आहे, कारण की इथल्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणात प्रेम हे कर्डिले साहेबांवरती आहे. आणि नक्कीच साहेबांवरती विश्वास टाकून की साहेबांचं जे आपल्या शहराप्रती प्रेम होतं, साहेबांची जी आपल्या शहराप्रती भरपूर सारे कामं करण्याची एक इच्छा होती, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी आपल्या प्रभाग वाईज आपल्या शहरासाठी आखलेल्या होत्या, त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी यावेळी राहुरीची जनता ही 100% भारतीय जनता पार्टीला कमळ या चिन्हावरती बटन दाबून साहेबांना पूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आम्हाला साहेबांचे पूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्हाला 100% ताकद देईल. आणि नक्कीच एवढाच विश्वास मी या निमित्ताने देतो की आपण जी 2 तारखेला संधी आम्हाला कमळ या चिन्हावरचं बटन दाबून संधी देणार आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये भरपूर सारे कामं आणि येणाऱ्या 5 वर्षातच 40 वर्षाचा जो बॅकलॉग आहे हा 5 वर्षामध्येच आम्ही 100% भरून काढू, हा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.